देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेलतगावान शिवारातील लॅमरोड येथील सर्वे क्रमांक 21/2 मिळकतीत राहणाऱ्या रेखा रामेश्वर पटेल उर्फ रेखा युवराज मोरे या महिलेनं देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात 9/2/2025 व 10/2/2025 रोजी शिवाजी पांडुरंग चुंबळे, बाजीराव चुंबळे, रवींद्र जैन, सुनील शहा व त्यांच्यासोबतच्या 10 ते 15 इसमांनी दमदाटी करून राहत्या ठिकाणाहून निघून जा, अन्यथा मारहाण करू अशी धमकी दिली. तसंच दिनांक 11/2/2025 रोजी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास चुंबळे, जैन, शहासोबत 10 ते 15 अनोळखी इसम हे चारचाकी वाहनानं सदरची महिला राहत असलेल्या ठिकाणी येऊन मिळकतीच्या गेटवर कोर्टानं दिलेल्या आदेशाच्या नोटीसचा बॅनर फाडताना दिसून आल्यानं रेखा मोरे यांनी विरोध केला असता शिवाजी चुंबळे तसं त्यांच्यासोबतच्या सहकाऱ्यांनी सदर महिलेला जातीवरून वाईट साईट शिवीगाळ करत तुझा गेम करून टाकतो, तुम्ही गावात नाही तर गावाच्या बाहेरच राहायच्या लायकीचे लोक आहात. तसं सदर इस्मांनी महिला व तिच्या मुलीस लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीनं अंगाला हात लावून त्यांचे कपडे फाडा व नग्न धिंड काढा असे बोलू लागले. जर तुम्ही ही जागा खाली केली नाही तर तुमचा रेप करू अशी धमकी दिल्यानं रेखा मोरे यांनी सांगितलं असून चुंबळे तसं त्यांच्या सहकार्यासोबत असलेल्या एका अनोळखी इस्मानं त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन देखील ओढून घेतल्याचं त्यांचं म्हणणं असून याबाबत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात संशयित व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. तसंच न्याय मिळत नसल्यानं सदर महिलेनं नाशिक शहर पोलीस आयुक्त यांना दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रार अर्ज दिलाय, ज्यामध्ये संबंधितांवर तत्काळ कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचं म्हटलंय. अद्यापर्यंत त्यांच्या अर्जावर कुठलीही कारवाई न झाल्याचं पीडित महिलेनं सांगितलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा पूर्ण होईपर्यंत गुन्हा दाखल करून घेऊ असं पोलिसांनी 14 फेब्रुवारी 2025ला सांगितलं. या प्रकरणी विभाग 4चे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना गुन्हा न दाखल झाल्याबद्दल विचारला असता देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे CCTNS online data feeding यंत्रणा अचानक बंद झाल्यानं तांत्रिक कारणामुळे गुन्हा लगेच दाखल होणार नाही. उद्या म्हणजेच दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजेला नक्कीच गुन्हा दाखल करू असं सांगितलं. मात्र 15 तारखेलाही संशयित व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल न करून घेता हे जमिनीच्या वादातून घडलेला प्रकार आहे. तसंच सदर जमिनीबाबत कोर्टात खटला चालू असून हा दिवाणी स्वरूपाचा गुन्हा असल्यानं या सोमवारपर्यंत तरी गुन्हा दाखल होणार नाही असं सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी व पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी सांगितल्यानं पीडित महिला व सामाजिक कार्यकर्ते रेखा मोरे, आकाश भालेराव, बंटी थोरात, कल्पेश किरवे, विशाल दोंदे, विश्वनाथ भालेराव, राजाभाऊ वानखेडे, निलेश कटारे, लखन डांगळे, नितीन साळवे, ॲडव्होकेट प्रवीण साळवे, चेतन देशमुख, अमित दोंदे, अतुल चंद्रमोरे, सोनू चंद्रमोरे, मंगेश तुपसुंदर, उर्मिला गायकवाड, नीतू सोनकांबळे, लीना खरे, चंद्रकला गांगुर्डे, शोभा काळे, शालूबाई गायकवाड आदी भीमसैनिक महिलांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडत शिवाजी चुंबळे तसंच त्याच्या सहकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा, अन्यथा पोलीस ठाण्यातून उठणार नाही अशी भूमिका घेतली. याबाबत पीडित महिला रेखा मोरे तसंच सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव यांनी सांगितलंय की जमिनीचा वाद हा दिवाणी स्वरूपाचा असला तरी एखाद्या महिलेला तिच्या जातीवरून शिवीगाळ केली जात असेल, कपडे फाडून बलात्कार करण्याची धमकी दिली जात असेल, तसं तिला लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीने तिच्या अंगावर हात टाकत विनयभंग करणे हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असून याबाबत पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर करीत नाही ना? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या पीडित व्यक्तीची फिर्याद न घेणं, ती घेण्यास टाळाटाळ करणं म्हणजेच हा कायदा तसंच ॲट्रॉसिटी कलमाचा अनादर करणेच आहे.
आज या ठिकाणी सगळे जमलेलो देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमधील पोलीस स्टेशन या ठिकाणी 11/2/2025 या दिवशी बेलतगव्हाण गावठाणमध्ये या ठिकाणी आमची महिला भगिनी मोरेताई हे ज्या प्रॉपर्टीमध्ये असतात त्या प्रॉपर्टीच्या मालकाचा आणि शिवाजी चुंबळे यांचा कोर्ट मॅटर काहीतरी चालू आहे. तर त्या अनुषंगानं आमच्या ताईंचं कुठलंही त्या त्या ठिकाणी भाडेकरू राहतात, त्यांना त्यांच्या मालकाने सांगितले की कशा पद्धतीने तिथं राहायचं आहे. त्यांचं काहीच एक त्या प्रॉपर्टीशी काही घेणे देणे नाही. परंतु शिवाजी चुंबळे हा जातीवादी गुंड आणि त्याचे काही साथीदार हे या ठिकाणी आले, आमच्या मोरेताईंना या ठिकाणी शिवीगाळ केली, अंगावर त्यांच्या अक्षरशः हात टाकले, जातीवाचक शिवीगाळ केली, घाणघाण शब्दामध्ये त्या महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केलं. त्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त साहेब असतील, माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त असतील, माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त बारी साहेब असतील आणि या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सन्माननीय पिसे साहेब या सर्वांना लेखी अर्ज देऊन आज साधारणतः 5वा ते 6वा दिवस झाला, पण अद्यापपर्यंत कुठल्याही ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा 354 प्रमाणे महिला विनयभंगाचा अटेम्प्ट टू रेपचा गुन्हा अजूनपर्यंत दाखल झाला नाही. या मागणीसाठी सदरची महिला दररोज पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारत असून कुठलाही प्रतिसाद पोलीस प्रशासनाकडनं मिळत नाही आहे. आज आम्ही या ठिकाणी बारे साहेबांना देखील भेटलो, पण बारे साहेबांनी देखील आम्हाला 2 दिवसाचा कोर्टचा मॅटर सांगून 2 दिवसासाठी आम्हाला वेट करायला लावलं. पण ॲट्रॉसिटीच्या मॅटरमध्ये एवढे 6-6 दिवस दिरंगाई होते गुन्ह्यामध्ये, ही एक महाराष्ट्रामध्ये खेदजनक बाब आहे. याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी सदर महिलेचा गुन्हा दाखल करून आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा हीच आमची पोलीस प्रशासनाकडे माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त बारी साहेब यांच्याकडे आमची विनंती आहे की कृपया आमचा हा रीतसर असलेला गुन्हा आपण दाखल करून घ्यावा आणि आम्हाला आंबेडकरी समाजाला न्याय द्यावा ही आपणास विनंती आहे.
मी रेखा मोरे. मी आज 5 दिवसापासून इथं येते पोलीस स्टेशनला तक्रार करायला, पण माझी तक्रार घेतली जात नाही आहे. रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत मी इथं माझ्या मुलीला घेऊन थांबतीये. माझ्यावर जे अत्याचार झाले, मी वारंवार पोलिसांना सांगते, पण पोलीस माझी कुठलीही तक्रार घ्यायला कामी नाही आहे. सर, मी रात्रीचे 2 वाजेपर्यंत इथं थांबतीये माझी मुलगी घेऊन. माझ्यावर जे अत्याचार झाले, जे शिवाजी चुंबळे, रवींद्र जैन, शहा यांनी माझ्यावर जे केलं, मी माझे आईबापा असतात, माझ्या आईबापांना सुद्धा मारहाण केली होती मागे, पण ते तक्रार मी कोर्टात केलेली, कोर्टात केस चालू आहे, पण तो वारंवार येतो, गुंडे आणतो, लेडीज बाउन्सर आणतो, आम्हाला तकलीफ देतोय. आज भल्ली 5 दिवसापासून मी हे काढते. मी पोलिसांना सांगते, <coughs> 112ला पण मी कॉल केला, त्यांची पण मदत मागवली. हे आपले देवळालीचे पोलीस स्टेशनवाले पण आले, पण त्यांनी सुद्धा मग काही घेतलं नाही, ॲक्शन घ्यायलाच तयार नाही. आज मी काल पण पूर्ण रात्र इथं होती, तरी त्यांनी माझ्या इथं कंप्लेंट घेतली नाही. रोज टाळाटाळ करताय, आज घेऊ उद्या घेऊ. आताही आम्ही बसलेलो आहे. आज आम्हाला बोलवलं होतं का तुमची 100% आम्ही आज तुमची कंप्लेंट घेऊ, पण आजही आम्हाला टाळाटाळ करताय. तर मग आम्ही काय करणार? मला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा इलाज नाही. मी आज इथंच पोलिसांच्या समोर, इथंच पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच आत्महत्या करेल मी. याला जिम्मेदार हे सगळे पोलीसवाले आहेत आणि शिवाजी चुंबळे, रवींद्र जैन, शहा हे सर्व जिम्मेदार आहे माझ्या मौतीचे. आणि माझे आईबाप म्हातारे, त्यांचं कोण पाहिजे? मी त्यांच्याशिवाय, माझ्याशिवाय त्यांना कोणीच नाही. उद्या काही झालं माझं परिवार सगळं, मी माझ्या आईबापांना पण इथं बोलून त्यांना पण जहर देऊन टाकल, पॉइझन देऊन त्यांना पण मी इथं आत्महत्या करायला लावू, कारण का त्याचा विलाज नाही. मी गेल्यानंतर माझ्या आईबापांच्या मागे कोणी नाही आहे. माझी विनंती आहे की माझी तक्रार हे करावी.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.